आज महाशिवरात्री निमित्त देशभरातील शिवमंदिरात भाविकांचा महासागर पाहायला मिळत आहे. सोबतच ठिकठिकाणच्या शिवमंदिरात भाविकांची गर्दी झाली असून हर हर महादेवचा गजर घुमत आहे. thane जिल्ह्यातील अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात देखील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली असून अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात परंपरागत पुजाऱ्यांकडून रात्री बारा वाजता अभिषेक आणि आरती करण्यात आली. यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात भाविकांनी दर्शन घेतले असून आज देशभरात महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथ येथे देखील महाशिवरात्री निमित्त जत्रा भरली असून अनेक राजकीय आणि सामाजिक संस्थेकडून ठिकठिकाणी प्रसादाचे वाटप करण्यात आले आहे.
सत्कार करायचा आहे.
सब है अपूर्ण संगीत सब है अपूर्ण संगीत बिना, सब है अपूर्ण
पटवर्धन मॅडम यांना मी.
यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील महाशिवरात्री निमित्त भारतीय जनता पार्टी आणि प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वतीने गोविंद पुलाजवळ शिवमंदिर रोड येथे भाविकांसाठी द्राक्षाचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतलाय.
अपूर्ण संगीत बिना.
याप्रसंगी भाजप कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, अंबरनाथ भाजप शहर अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, पुरुषोत्तम उगले महाराज, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, आप्पा कुलकर्णी तसेच भाजप पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून शिवमंदिराचे दर्शन घेतले.
यानंतर अंबरनाथ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष खानजी धल आणि रूपसिंग धल यांच्या प्रसाद मंडपाला भेट देऊन महादेवाच्या प्रतिकृतीची पूजा करून प्रसाद वाटपाला सुरुवात करण्यात आली.
सृष्टि के आरंभ में जिस क्षण गूंजा था प्रणवाक्षर,
या दरम्यान उपस्थित सर्व मान्यवरांचा खानजी धल यांच्याकडून यथोचित सन्मान करण्यात आला.
ओम ध्वनि के साथ ही जग में सरगम के सातों स्वर। षड्ज ऋषभ गंधार ओ मध्यम, पंचम धैवत निषाद, प्राण प्रतिष्ठित हुए सृष्टि में छाया।
संघटना अंबरनाथ यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनी आपल्या या मंडळाला भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. कल्याण जिल्ह्याचे जनरल सेक्रेटरी आदत साहेब, तसेच शिवसेनेचे शहर उपशहर प्रमुख पुरुषोत्तमजी उगले साहेब यांनी सुद्धा या मंडळाच्या कार्यक्रमाला भेट दिल्याबद्दल त्यांचा सुद्धा मी आभार मानतो. आपण एकत्र राहून व्यापारी संघटनेचं काम करावं, जेणेकरून व्यापारी संघटनेचे हात बळकट होतील आणि कांजीभाई आणि इसुबाई यांच्या बरोबर उभं राहून आपण या व्यापारी संघटनेचं काम करू.
मार्गदर्शक, प्रदेशाचे नेते, या शहराचे माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील, त्याचबरोबर जिल्ह्यातील माझे सहकारी, जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजयजी आदर, आमचे उगले महाराज आणि प्रयत्नातून ही संघटना या ठिकाणी उभी राहिली आणि त्यातून आजचा हा कार्यक्रम होतोय. ते आमचे कांजीभाई, त्यांचे सहकारी युसुफभाई आणि इतर सर्व सहकारी विश्वजितजी आणि सर्व उपस्थित शिवप्रेमी. खरं म्हणजे अंबरनाथ शहराची जर या महाराष्ट्रामध्ये जर ओळख काय असेल तर हे प्राचीन शिवमंदिर. इतिहासामध्ये पांडवकालीन शिवमंदिर म्हणून याचा उल्लेख आहे. पांडव ज्या वेळेला वनवासामध्ये होते त्यावेळेला त्यांनी हे मंदिर बांधलं असा याचा उल्लेख आहे. आणि अशी धरोहर ही आपल्या अंबरनाथ शहरामध्ये असताना आणि आज पार्वती आणि शिवाच्या विवाहाचा सोहळा ज्या रात्री होतो ती शिवरात्र आज आहे. आणि अशा पावन दिवशी आपल्या सर्वांच्या माध्यमामधून या शिवरात्रीच्या निमित्ताने शिवपार्वतीच्या दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांसाठी आपण जो प्रसाद या ठिकाणी उपलब्ध करून दिलाय, एक खूप मोठी भाग्याची एक गोष्ट आपल्या हातून घडते. असं म्हणतात की आजच्या दिवशी जो पुण्यकर्म करतो त्याला आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडत नाही. आज निश्चितपणे या शहरातल्या व्यापारी संघटनेला ते या शहरातल्या लोकांच्या गरजा भागवतात, माफक दरामध्ये गरजा भागवतात. त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी निश्चितपणे दूर होतील, तेवढं पुण्य ते या निमित्ताने मिळवतात. बाकी त्यांच्या काही इतर काही गोष्टी असतील तर त्या गोष्टीसाठी या शहरातले सर्व नेते ते सक्षम आहेत. मी पुन्हा एकदा सर्वांना शिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जत्रा या ठिकाणी भरलेली आहे. अलोट अशी गर्दी आणि या गर्दीमध्ये सालाबाद प्रमाणे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सभासद, कमिटी मेंबर कांजीभाई ठक्कर, कांजीभाई दल आणि रूपसिंग दल हे दोन्ही भावाच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी दरवर्षी प्रसादाचं वाटप केलं जातं. व्यापाऱ्यांच्या अनेक अडचणी असतात आणि अडचणी सोडवण्यासाठी ही संघटना इतकी महत्त्वपूर्ण आहे. अगदी फेरीवाल्यापासून तर शोरूमवाल्यापर्यंत अनेक सरकारी अडचणी, सरकारच्या दरबारी अडचणी येत असतात आणि अशा अडचणीवर मात करण्यासाठी आमच्या अंबरनाथ शहर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कांजीभाई दल हे नेहमी पुढाकाराने पुढे येऊन व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवत असतात आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून युसुफभाई शेख व्यापारी संघटनेचे जे जनरल जनरल सेक्रेटरी आहेत ते सुद्धा आक्रमक स्वभावाचे असल्या कारणाने त्यांना सुद्धा म्हणजे व्यापारी संघटनेला कसा, व्यापारी संघटनेच्या सभासदाला कसा न्याय द्यायचा त्यांना चांगलं माहित आहे. आणि विशेष करून युसुफभाईंचं कौतुक करावं की मुस्लिम असून सुद्धा आज शिवरात्री दरवर्षी या शिवरात्रीच्या सणामध्ये यात्रेमध्ये जातीने हजर राहतात आणि काम करतात. मी विशेष त्यांचं कौतुक करतो आणि असंच सर्व धर्म समभाव त्यांनी वागावं आणि हीच प्रेरणा सर्व जनतेला द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि.